हॅलो नमस्कार, मी लता. सर्व मैत्रिणींचं आणि सर्व ताईंचं लता नाईंटी सिक्स व्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि गुरुपौर्णिमेचा व्हिडिओ मी खूपच उशिरा मी शेअर करत आहे की व्हिडिओ मी केला, काही मोबाईलचा इश्यू असल्यामुळे माझा time to time video upload होत नाही आहे आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचत नाही आहे. हा सुद्धा गुरुपौर्णिमेचा व्हिडिओ आहे, मी शेअर करते. थोडासा लेट होतो आहे तरी पण मी प्र पूर्ण प्रयत्न करेन की time to time video share करण्याचा, अपलोड करण्याचा. मग हा गुरुपौर्णिमेचा दिवस आहे की जो गुरुपौर्णिमेचं माझं म्हणजे फुल डेचं रुटीन माझ्याकडून काही व्हिडिओ झाला नव्हता, पण पूजेचं मी शेअर करते. पूर्ण दिवसाचा प्रयत्न केला पण नाही झाला. रविवारचा व्हिडिओ आहे. रविवारी आधी सगळं घरातलं काम वगैरे आवरलं, नंतर मग पूजा मांडायला घेतली, कारण की देवाऱ्यात मला मांड मांडायला जागा इतकी नव्हती आणि देवाऱ्याच्या खालती जो कपाट आहे त्याच्यावर जरी मांडली असती तर जागा तेवढी मला पुरली नसती, कारण की साईबाबांची मूर्तीसुद्धा आहे, स्वामींची मूर्तीसुद्धा आहे. म्हणून व्यवस्थित जागा होण्यासाठी मी टिपवाय देवाऱ्याच्या इथे घेऊन म्हटलं तिथे व्यवस्थित पूजा मांडता येईल म्हणून पूजा खालती मांडायची होती. परत सेवेला वगैरे बसायलासुद्धा बरं पडतं. देवारा वरती असल्यामुळे कसं की थोडासा प्रॉब्लेम होतो, तर खालती पूजा प्रत्येक म्हणजे काही असलं, माझे गुरुवारच्या जरी उपवास असले, वैभवलक्ष्मीचे व्रत असेल तर पूजा मी टिपवायवरती खालतीच मांडते, कारण की सेवेला वगैरे बसायला बरं पडतं. अभिषेक वगैरे मग करून घेतलं, पहिलं स्वामींचा अभिषेक करून घेतलं, मग साईंचा अभिषेक वगैरे करून घेतलं, चंदन वगैरे लावलं. आणि हे माझ्याकडे ना हिना अत्तर आहे, हे मी अक्कलकोटवरून आणलेलं आहे. तर हे प्रत्येक गुरुवारी अभिषेक वगैरे केलं तर मी हिना अत्तरच हिना अत्तरच वापरते. मग नंतर मार्केटलासुद्धा गेली होती, तर येताना स्वामींना कपडेसुद्धा घेऊन आली. ह्या वेळेला मला जसे साईबाबांचे असतात ना त्याच टाईपमध्ये स्वामींचे कपडे भेटलेत. नाही तर मागच्या वेळेला मी कपडे घेतलेले होते ना तेव्हा स्वामींची शॉल वगैरे सगळं वेगळं वेगळं भेटलेलं, पण ह्या वेळेला ना अशा पद्धतीने कपडे भेटले होते मला. स्वामींचे कपडे आपल्याला कोणत्याही पूजेच्या साहित्य भेटतं त्या स्टोअरमध्ये आपल्याला भेटून जातात. आता ठिकठिकाणी ह्या गोष्टी उपलब्ध आहेत. आणि एक फेटासुद्धा घेतला तर मला दुसरा अजून काहीच फेटा भेटला नाही, तो एकच होता तिथे. डायमंडचा वगैरे छान होता, पण तो पण मला डाऊट होतं की म्हणजे स्वामींना हा येईल की नाही येणार. पण ते बोलले, काका बोलले होते मला की घेऊन जावा, नाही आला तर रिटर्न घेऊन या, मी चेंज करून देईल म्हणून. तर घेऊन आली. मग फायनली झाला की मनामध्ये तेच होतं की आज gurupornima आहे की स्वामी करून व्हायला पाहिजे करून, चेंज मला करायचा नव्हता, मला आवडलेला होता.
मनासोक्त एकदम अभिषेक वगैरे करून मस्तपैकी अशी पूजा वगैरे मांडली, फुलांनी वगैरे सजवलं आणि मेन म्हणजे आज चाफा पण भेटला मला, गजरे वगैरे मोगऱ्याचे गजरे भेटले वगैरे. मनासोक्त पूजा वगैरे मांडली. नंतर जो काही सेवा करायची होती, जप आहे, तारक मंत्र वगैरे जो वगैरे ते सगळं करून घेतलं आणि मग आरती वगैरे करून घेतली. ह्या वेळेला पारायण वगैरे करायला मला शक्य झालं नाही आहे, पण ठीक आहे की आता श्रावण महिनासुद्धा आला आहे. जो काही सेवा वगैरे जो आहे ते आता श्रावण महिन्यातसुद्धा चालू होणार आहे, सांगेलच मी व्हिडिओमध्ये. मग अशी आज गुरुपौर्णिमेचा व्हिडिओ माझा असा इतपतच माझा व्हिडिओ हा झालेला आहे. कशी वाटली पूजा वगैरे तर नक्की आवर्जून कमेंट करून सांगा. मग हा जो व्हिडिओ ॲड करते तो दुसऱ्या दिवशीचा मी हा व्हिडिओ ॲड करते, कारण की रविवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तेवढंच मी शूट घेतलेलं होतं. दुसऱ्या दिवशीचा जो आहे हे माझं दुपारच्या स्वयंपाकाचं वगैरे रुटीन होतं, तर ते मी शेअर करत आहे. इथे मी आज पालक डाळ करत आहे, तर म्हटलं तीसुद्धा रेसिपी शेअर करते. मग इथे मी मुगाची आणि तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली, पालक एक जुडी घेतलेली, व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली, निसून स्वच्छ धुवून कट करून वगैरे घेतलेली आहे. आता इथे एक ग्लास इतकं मी पाणी घालते, अंदाजेच घालत आहे मी. कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये मग एकाच कुकरमध्ये मी भात आणि डाळ पालक दोन्ही शिजवून घेणार आहे, डबल कुकर लावणार नाही आहे. भात पण धुवून वगैरे ठेवलेला होतं, भातामध्ये चवीपुरतं मीठ वगैरे घातलं आणि कुकर लावून घेतला. तर एकाच कुकरमध्ये होऊन जाईल, तेवढा टाईम माझा वाचून जातोय. मग आज कुकर लावून घेतला तिकडे आणि आता भाजीचीही तयारी करते. पालक डाळ तर करत आहे आणि सुकी भाजी करावी लागेल, तर फ्रीजमध्ये भेंडी होती, भेंडी स्वच्छ धुवून वगैरे, भेंडी सकाळी धुवून ठेवलेली होती पाणी निथळत, कारण की पावसाळा चालू आहे, मग चिकट चिकट होते, त्याच्यामुळे धुवून आधी ठेवली तर सुकतात व्यवस्थित. मग ती मोठी मोठी म्हणजे एक एक इंच इतके मी कट करून घेतले आणि इथे लसूण आणि हिरवी मिरची घेतली. तर कढईमध्ये न तेल घालता पहिलं लसूण आणि हिरवी मिरची परतून घ्यायची, मिरच्यांवरती डाग येईपर्यंत, आणि मग भेंडी घालायचे. आता याच्यावरून तर समजलं असेल मी आज भेंडीचा ठेचा करते. आधीसुद्धा मी ही रेसिपी शेअर केली होती, पण आज म्हटलं बऱ्याच दिवसांनी करते म्हणून आजही म्हटलं शेअर करूया. पण आज थोडंसं बोलतात ना घाई गडबडीमध्ये थोडासा ॲक्च्युली ना झालं होतं असं की दुपारच्या स्वयंपाकाला झालेला आज मला उशीर आणि खूपच घाई गडबड नंतर झाली होती, कारण की दुपारचा स्वयंपाक कसं वेळेवरती होणं माझं खूप गरजेचं असतं, कारण की भूमिकसुद्धा दुपारी शाळेतून सुटतो, मग त्याला आणायला जावं लागतं.
मिरच्या आणि लसूण परतून झाल्यावरती भेंडी घालायची. भेंडी व्यवस्थित परतायची. वरती थोडेसे डाग येईपर्यंत वरतून तेल घालून व्यवस्थित परतायचं. डाग आलं का गॅस बंद करायचं, भेंडी साईडला काढून घ्यायची. नंतर खलबत्त्यात घालून, ज्यांच्याकडे खलबत्ता असेल त्यांच्याकडे खलबत्त्यात घालून पण ते अबडधोबड जसं खरडा आपण कसा मिरचीचा करतो तशा पद्धतीने ते वाटून घ्यायचं. पण नसेल तर मिक्सरला बंद चालू बंद चालू करून अशा पद्धतीने वाटून घ्यायचं. पण अगोदरच्या ह्याला माझ्याकडून जास्त वाटलं गेलं, त्याच्यामुळे भेंडीला म्हणजे चिकटपणा आला. चिकटपणा आला म्हणजे त्या ती एक गडबड झाली माझ्याकडून, कारण की काय नाही चिकटपणा झाला, जास्त बारीक झालं, पण जास्त वेळ मला परतावा लागलं गॅस बारीक करून वगैरे. मग नंतर ते वाटून झाल्यानंतर तेल तापून घेऊ, त्यात थोडंसं जिरं घालून घ्यायचं. व्यवस्थित जिरं तडतडलं का जो भेंडी वगैरे वाटून घेतलेली ते घालून घ्यायचं, ते व्यवस्थित परतून घ्यायचं. मग एक चमचा मी इथे ना घरगुती मसाला घातलेला, बारीक गॅस केला आणि व्यवस्थित ते परतून दिलं. व्यवस्थित चांगलं तेल सुटेपर्यंत त्याला परतून दिलं. नंतर मग शेंगदाण्याचा कूट घातला आणि चवीपुरतं मीठ घालून मीठ वगैरे घातलं. नंतर मी परत पाच दहा मिनटांना बारीक फ्लेमवरती ती भाजी ठेवली, कारण की चिकटपणा भाजीत राहायला नको. मग नंतर डा कुकरसुद्धा झाला होता. मग इथे मी डाळ पालकची तयारीसुद्धा करून घेतली. इथे दोन कांदे मी सोलून घेतलेत, पण एकच कांदा मला घालायचा होता, मग तो बारीक चॉप करून घेतला. झालं काय होतं मला तेच कळालं नाही, कारण की नुसत्या गडबड गडबडच चालू होते. मग नंतर फायनलीच पाच दहा मिनटानंतर भाजी म्हणजे जसा भेंडीचा ठेचा पाहिजे होता त्या पद्धतीने झाला. नंतर मग इथे टोप ठेवला मी, टोपातच आता फोडणी देते म्हटलं तर इथे लसूण घेतलेलं आहे, कमीत कमी बारा ते तेरा पाकळ्या मी लसूण घेतला, तेल घालून घेतलं आणि खलबत्त्यात लसूण चेचून घेतला. तेल तापल्यानंतर लस लसूण घालून घेतला, लसूण व्यवस्थित परतून दिला. थोडासा कलर चेंज झाला का इथे कढीपत्ता घातलाय. कढीपत्ता थोडासा तडतडला का कांदा एक चॉप केलेला बारीक तो कांदा घातलाय. कांदा व्यवस्थित परतून घेतलाय. कलर कांद्याचा चेंज होईपर्यंत, ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित परतून घेतला. तोपर्यंत इथे मी कुकर उघडून घेते. कुकर उघडला नव्हता, थंड झालाय आता. भात काढून घेतलाय आणि डाळ पालक काढून घेते. मग एक वेळा ते डाळ पालक काढून चांगलं घोटून घेणार की सगळं एकजीव होईल. इथे कांदा व्यवस्थित परतून झालाय, कांद्याचा कलरसुद्धा चांगला सोनेरी झाला आहे. तर इथे आता एक छोट्या आकाराचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा परतून घेते. व्यवस्थित टोमॅटो शिजेपर्यंत, तो विरघळेपर्यंत, चांगला सॉफ्ट होईपर्यंत तो परतून घ्यायचा. मग इथे मी ना दोन ते अडीच चमचे घरगुती मसाला घातलेला आहे. छोटा चमचा आहे माझा अगदी, म्हणून नाही तर विचार कराल की एवढा मसालाही घालते. मसाल्याला छोटा चमचा मी एकदमच छोटा ठेवलेला आहे म्हणूनच.
मसाला व्यवस्थित परतून झाल्यावरती जो डाळ पालक घोटून घेतलेले ते घालून घ्यायचे. आता इथे आपल्या आवडीनुसार जितपत आपल्याला घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चांगल्या बारीक म्हणजे मीडियम फ्लेमवरती उकळून द्यायचं आहे त्याला. चवीपुरतं मीठ आणि थोडा शेंगदाण्याचं कूट हे घालायचं. पाच मिनटं व्यवस्थित उकळून द्यायचं. तयार आहे पालक डाळ. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवर्जून आवडला तर लाईक करा आणि कमेंट करा. इथेच व्हिडिओचा एंड करते. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.